छातीवर वार घेणारी माणसं आहोत आणि प्रत्युत्तर देणारे आम्ही ताकदवान असे आमचे शिवसेनेचे सर्व तमाम समाज बांधव आहोत. तर यापुढील काळामध्ये अशा पद्धतीचं कोणत्याही व्यक्तीला अशा पद्धतीचा बिहार होऊ नये महाराष्ट्राचा, ह्या पद्धतीने SP साहेबांना व पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी विनंती करतो की ताबडतोब जो बी कोणी गुन्हेगार असेल त्या गुन्हेगाराला या ठिकाणी अटक करण्यात यावी व त्याची तपास यंत्रणा घेण्यात यावी. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
दीपक. यानंतर या ठिकाणी वाजिदभाई दखनी हे आपले विचार व्यक्त करतील.
आज या ठिकाणी जे जिल्ह्याचं नेतृत्व माजी मंत्री तानाजीराव सावंत साहेब यांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न विरोधकांकडून चालू आहे, पण राजकारणाचं काय ते संपत नाहीत. यामुळं अशा प्रकारे त्यांच्या पुतण्याच्या बंगल्यावर भ्याड हल्ला करणे आणि निनावी पत्र पाठवून त्यांना स्वर्गवासी संतोषजी देशमुख साहेब त्याची अवस्था करणे अशी धमकी त्यांना आलेली आहे. मी ही धमकी देणार आणि भ्याड हल्ला करणाऱ्यांना एवढंच सांगतो की तुम्हाला विरोध करायचा आहे तर समोरासमोर करा. तुम्ही जर अंगावर आला तर आम्ही शिंगावर घेऊ. या बाजूला शिवसेना आहे आणि तुम्हाला तुमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी उत्तर मिळेल. आणि पोलीस प्रशासनाला या ठिकाणी आमची विनंती आहे, माननीय धनंजय सावंत साहेब, केशव सावंत साहेब यांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावे आणि ज्या धमकी देणाऱ्यांनी जे माते फिरून जे काम केलेलं आहे त्याच्यात दम नाही, तोच माणूस हे काम करतो. जो मर्द असतो ते समोर येतो. या पोरग्याचं काम आहे आणि यांना प्रोटेक्शन देऊन या आरोपीला तात्काळ अटक करावी अशी लेखी प्रशासनाने आम्हाला दिल्याशिवाय आम्ही या जागेवर उठणार नाही असं या ठिकाणी आम्ही सांगतो. आणि लवकरात लवकर आरोपीला अटक करून जिल्ह्याच्या पोलिसांनी आपलं कर्तव्य दक्ष या ठिकाणी दाखवावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए भाई.
समजून नाही आलं.
आदरणीय तानाजी सावंत साहेब, आदरणीय तानाजी साहेब, त्यांचे कुटुंब आणि त्यांच्यातले धनंजय सावंत, आपल्या जिल्ह्याचे सभापती धनंजय सावंत आणि त्यांचे चिरंजीव बंधू केशव सावंत यांना जे काल दोघी ठिकाणी 10 वाजता जात असताना ट्रॅक्टरमधून एक चिठ्ठी वजा आणि 100 रुपये देऊन जे धमकी वजा दिलेली आहे, ते एक चुकीचे आहे. कारण का तानाजी सावंत यांनी जे विकास जिल्ह्याचा केला आहे, धाराशिव जिल्ह्याचा, त्यांच्या पोटात दुखण्याचा प्रकार आहे. आणि खरोखरच या कुटुंबाला हमेशा गेल्या वेळेस बी गोळीबार करून धमकी देण्याचा प्रकार घडलेला आहे. हे वारंवार न होण्यासाठी आपण दक्ष राहून कशा पद्धतीने उठाव करून येथनं नाही नीट करण्याचा प्रकार आहे. त्यांचा काय बांध कोरला होता काय तानाजी सावंतनी, हे तुम्हाला इथं सांगतो. झुकेगा नाही साला, आपण त्यांना तडी तडी उत्तर देऊ. इथले तमाम भीम या ठिकाणी सैनिक, शिवसैनिक या ठिकाणी तडेतोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी बोलतो.
लय हलते झोम गेलं.
यानंतर अर्चनाताई दराडे, जिल्हा प्रमुख महिला आघाडी, हे आपले विचार होते.
आज आपण परांडा या ठिकाणी या बांडगुळाने धनंजयदादा सावंत व केशवदादा सावंत यांना एका पत्राद्वारे तुझा संतोष देशमुख करू असं धमकी वजाव पत्र दिलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून आपण सर्व बांधव व काही माता भगिनी उपस्थित झालेलो आहोत. मला प्रशासनाला आणि आपल्या महायुतीच्या सरकारला एवढं सांगायचंय की पूर्ण महाराष्ट्रात सर्व माता भगिनींनी लाडक्या भावाला सत्तेत बसवलेलं आहे आणि तरी देखील आमच्या भावांवर जर असा भ्याड हल्ला करायचा जर कुणी प्रयत्न करत असेल, संतोष देशमुखचं प्रकरण अजून आम्ही विसरलेलो नाही, त्या भावाला अजून न्याय मिळालेला नाही, ते प्रकरण ताजं असताना आणि त्या गोष्टी नुसत्या टीव्हीवर पाहिल्या तरी अंगावर काटा येत असताना तशा पाहिलेल्या चित्राचं वर्णन करून जर पत्र या आमच्या सावंत कुटुंबाला येत असेल तर ते खरंच म्हणजे न पचवणं एवढं आहे आणि खरंच भीतीदायक आहे. आपण आज रस्त्याला जरी असलो तरी संतोष दादा देशमुखचा जर त्याचे ते वार आणि त्या जर सगळ्या गोष्टी बघितल्या तर अक्षरशः म्हणजे जनावराला सुद्धा अशा प्रकारे मारलं जात नाही, अशा प्रकारे त्याचा खून झालेला आहे. त्या व्यक्तीचा देखील जाहीर निषेध, त्यालाही शिक्षा लवकरात लवकर मिळाली पाहिजे. आणि सावंत कुटुंब हे कुटुंब गोरगरीब लोकांच्या सतत पाठीमागे राहणारं कुटुंब आहे. कुणाला दवाखान्याची अडचण असू द्या, कुणाच्या शैक्षणिक अडचणी असू द्या, आणि राजकारण कमी म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा अजेंडा घेऊन बाहेर आलेलं हे कुटुंब आणि केवळ आणि केवळ इथल्या सत्ताधाऱ्यांचा माज जिरवण्यासाठी बाहेर आपण सर्वांनी काढलेलं हे सावंत कुटुंब आहे. आणि त्यांना कुठंतरी भिवून त्यांनी असंच घरात बसावं असा सगळ्यांनी मिळून, मला वाटतं गेल्या आमदारकीच्या वेळेस पण आपण सगळे साक्षीदार आहात आणि काय षडयंत्र केली, कसं केलं, सावंत साहेब आमदारच होऊ नयेत ह्याचे प्रचंड असे प्रयत्न पर वरच्या ताकदीपासून लावले, तरीही सगळ्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सावंत साहेब आमदार झाले. त्यांनाही कुठं मंत्रिपदात दिलेला शब्द पाळला नाही, ते तर दुःख आमच्या डोक्यात आहेतच.
परत इलेक्शनच्या अगोदर काही दिवस अगोदर धनंजय दादा सावंत यांच्या घरावर शूट झालेले आहेत, त्याचाही अजून कुठला तपास लागलेला नाही. पोलीस प्रशासन त्याही बाबतीत अजून शांतच आहे. ते विसरतंय का नाही तोपर्यंत संतोष देशमुख आणि अगदी तसंच तुमच्या दोघा भावाचं करू आणि ह्या कुटुंबाला आमच्या पाठीचा आधार काढून घेण्याचं काम हे विरोधक करत आहेत आणि हे समाजकंटक आहेत. तर आपले गृहमंत्री व मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांना कळकळीची विनंती करते की हे सरकार हे बहिणीचं सरकार आहे, हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि जर आमचा भाऊ आमच्या मतदारसंघात सुरक्षित नसेल तर आम्ही येणाऱ्या काळात आम्ही स्वतःला सुरक्षित कशा समजू? तर प्रशासनाला आम्ही कळकळीची विनंती करतो आणि निषेधही व्यक्त करतो की अशा लोकाला ह्याची तात्काळ चौकशी करून ह्या लोकाला तात्काळ ह्या माणसांना अटक करावी व आमच्या सर्वांचं संरक्षण, तुम्ही जर आज राजकीय लोकांचं एवढ्या लोकांचं संरक्षण करू शकत नाही किंवा अशा लोकांना जर तुम्ही सोडण्यात जर अजून अकार्यक्षम असाल, मला वाटतं शूट झाल्यावर सुद्धा 2-4 महिने ताजी घटना आहे.
बघ तिथून. तुझे किती आहेत? 54. तुझं हे आहे ना? सर्व 25.
मग अशा घटना घडून आमच्या पाठीचा जो आधार आहे, आमचा जो पाठीराखा आहे सावंत कुटुंब, हे जर कुठेतरी पाठीमागे घेण्याच्या उद्देशानं जर सगळे एकत्र एकत्र होऊन जर हा त्यांचा प्लॅन असेल तर त्यांना सुद्धा आम्ही शिवसेनेचे लोक आहोत, आम्ही देखील आपले भाऊ म्हणले तसे अंगावर येणारला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही, हेही तेवढंच ठामपणे सांगतो.
हो. स्टँड लावला असतं तर किती भारी झालं.
आणि संतोष देशमुख दादाचं नाव घेतल्यामुळे खरं तर सगळी लोक प्रचंड ताणतणावात आणि भीतीचं वातावरण ह्या भूम परांडा वाजताना पूर्ण धाराशिव जिल्ह्यात आहे. तर प्रशासनाला, गृह विभागाला व मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती करते की लवकरात लवकर तो बंगल्यावर हल्ला करणारा व हा पत्र देणारे जे लोक आहेत ह्यांच्या कुठेतरी धागेदोरे एकत्र असावेत अशी बारीकशी चर्चा पूर्ण मतदारसंघातून येत आहे. तर तात्काळ यांचा शोध लावावा व यांना न्याय देण्याचं काम, तसेच धनंजय दादा सावंत असतील, केशवदादा सावंत असतील, हे कुटुंब आज आमच्या रस्त्याला आहे, त्यांची लेकरं बाळं घेऊन ते लोक आज माळावर राहतात, तर त्या लोकांना येणाऱ्या काळात पोलीस संरक्षण मिळावं अशी कळकळीची विनंती शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील व गृह विभाग असेल यांना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर RPIचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे.
ताई माईक द्या. बापूराव.
आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये तमाम शिवसैनिकाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
त्याच्या पुढे लय बोलणार आहे.
या आंदोलनाचा उद्देश आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री व यांचे पुतणे आदरणीय धनंजय दादा सावंत, केशव सावंत
यांना कुणीतरी एक निनावी पत्राद्वारे जीवेच मारण्याची धमकी दिलेली आहे की तुझा संतोष देशमुख करू म्हणून. त्याचा निषेध करण्यासाठी भूम परंडावासी तिन्ही तालुक्यामध्ये आज निषेध मोर्चा आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून आपण परंड्यामध्ये करत आहोत. आता तमाम शिवसैनिकांना आणि धनंजय सावंत आणि त्यांच्या सर्व मित्रपक्षांना आम्ही रिपब्लिकन पक्षाचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत असून मी त्या घटनेचा निषेध करत आहे. कारण त्या धमकी देणाऱ्याला तरी माय गेल्याला लाज वाटायला पाहिजे की धमकी द्यावा तरी कुणाला द्यावी. अरे आमच्यासारख्याला दिली तर आम्ही काहीतरी गपचूप तरी बसू, पण ही माणसं तुझ्या घरात घुसू घुसू तुला जीवच मारल्याशिवाय सोडणार नाहीत त्या. आणि कुणाला धमकी देतो? धमकी देण्याचं कारण तरी काय? कारण या सावंत कुटुंबाने हजारो लोकांच्या चुली पेटवलेल्या आहेत, सगळ्या गोरगरिबाचा सुखदुःख वाटून घेतलेला आहे. ही सावंत फॅमिली गुन्हेगारी वृत्तीची फॅमिली नाही, ही अन्नदान करणारी माणसं आहेत. आणि अशा चांगल्या कर्तृत्ववान माणसाला जर धमकी देणार असेल तर ती खिचडीची माणसं आहेत का, दळबदरी माणसं आहेत का? आणि धमकी द्यायला ह्यांच्यापाशी 24 तास बॉडीगार्ड ह्यांच्या ह्यांना कोण मारायला लागलेला आहे? आणि धमकी देणारा कशी लाज वाटत नाही, जवळ जर गेलं की आपल्याला दिवस मारतील म्हणून. याच्या चुकीच्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. जबाबदार माणसाला जी बदनाम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. सावंत साहेबाचं वर्चस्व या ठिकाणी बघत नाही. आताच विधानसभा झाली आहे, येणाऱ्या नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे. परंडा शहराच्या वतीनं आदरणीय जाकीरभाई सौदागर यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीचं काम चाललेलं आहे, सुभाष सद्यवालच्या नेतृत्वाखाली काम चाललेलं आहे. आणि एवढा मोठा विकास विरोधकाला कुणाला तरी बघवा नाही म्हणून त्यांच्या डोळ्यात खोपायला लागलेला आहे. मग उठसूट काहीतरी कुठं न कर, उठसूट काहीतरी कुठं न कर, आणि शांततेचं वातावरण चांगलं चाललेलं असताना डिस्टर्ब करायला लागलेली अवलादी आहेत. अरे धमकी देऊन काय उपयोग होणार आहे मित्रा? अरे कशासाठी धमकी देतो? तुझ्या बी आईबापांनी तुला लहानाचं मोठं केलेलं आहे, जन्म दिलेला आहे. तुला जर कुणी जर एखाद्याने तलवारीने जर मारला, तुझा जर जीव गेला, तुझ्या बायका लेकराला कसं वाटत, त्याच्या कुटुंबाला कसं दुःख वाटत? हा धनंजय सावंत, केशव सावंत यांच्या जी ह्यांना धमकी दिलेली आहे, ह्यांचं कुटुंब काय सुरक्षित असेल का? सुरक्षित जरी असलं तरी मनातली मनात भयभीत झालेलं वातावरण आहे. कारण 24 तास समाजसेवा करण्यासाठी हिंडणारी फिरणारी माणसं आहेत, गोरगरिबाच्या सुखादुखात जाणारी माणसं आहेत. पण ज्यावेळेस गडी माणूस घराच्या बाहेर पडतो त्यावेळेस त्याच्या बायका लेकरं चिंताग्रस्त झालेले असतात की माझा नवरा सुखी समाधानी घरी परत येतो का नाही, का कुणी गोळी घालून मारल. मग समाजसेवा करायची अशाने माणसं सोडून देतात. अशा मूर्ख माणसाचा जे आपले स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग असेल, पोलीस स्टेशन असेल, क्राईम सायबर क्राईम असेल, यांनी त्याची चौकशी करावी निपक्षपातीपणाने. आणि जो कोणी आरोपी असेल त्या आरोपीला हुडकावा आणि हुडकून आणून त्याच्यावर मोका कायद्याअंतर्गत कारवाई करावी, जेणेकरून आपल्या कुणी कुणाला धमकी देऊ नये. म्हणून या ठिकाणी मी प्रशासनाला सांगतो कारण ही वरच्यावर वरच्यावरती वाढत चाललेले आहेत, कुठेतरी पायबंद घालायला पाहिजे. गेल्या 2-3 महिन्यापूर्वी त्यांच्या बंगल्यावर असाच गोळीबार केला, आज त्यांना जीवात मारायची धमकी देत आहेत. मग हे चाललंय काय नेमकं? तर ह्या घटनेचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतच आहोत. पण धनंजय सावंत आणि केशव सावंताला आम्ही या ठिकाणी जाहीर आव्हान करून विनंती करून सांगतो, तुम्ही घाबरू नका, तुमच्या पाठीमागं ही शिवसैनिक आणि भीमसैनिक खंबीरपणाने तुमच्या पाठीशी उभा आहेत. तुमच्या केसाला धक्का लागला तर आमच्या जीवाला धक्का लागेल, म्हणून या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धनंजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज आमचे जिल्ह्याचे नेते धनाजी सावंत साहेब व तसेच केशव सावंत साहेब यांना चिठ्ठी आधारे जी धमकी आली, मला असं वाटतंय की ती धमकी देणाऱ्याला बाप नाही का, तर त्याचं नाव लिहिलेलं आहे. खरं बापाचं असेल तर नाव टाकून धमकी दे म्हणावं, तुला आम्ही तुझ्या गावाला हुडकत येतो. आणि गावाचा ॲड्रेस आणि गावाचं नाव टाकून त्या धमकी देणाऱ्यांनी पत्रावर लिहायला पाहिजे होता. पण ती खरंच बिगर बापाचा असल्यामुळं त्यांनी काय स्वतःचा बापाचं बी नाव लिहिलं नाही आणि गावाचं बी नाव लिहिलं नाही. असे काय धमकी देणारे ही जी भामटी असतात त्यांच्या गांडीत दम नसते, म्हणून हे असे धमकी बिगर नावाचे पत्र देत असतात. तसेच आज आम्ही रस्ता रोको केलेला आहे. पोलीस प्रशासनाला माझी हात जोडून विनंती आहे की जवळ यांना संरक्षण धनु साहेबाला आणि केशव साहेबाला संरक्षण देत नाही आणि आम्हाला लेखी पत्र देत नाही, तोवर आम्ही रस्ता रोको आंदोलन बंद ठेवणार नाही, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय शिवसेना.
समाज कंटकाला अटक, समाज कंटकाला अटक. धनंजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चला यांना जरा. प्रशासनाने पत्र द्यायला पाहिजे आपल्याला.
अरे बाजूक सरक ना, ते पुरं सीट आहे.
कुठे गेले अध्यक्ष? कुठे गेले? होय.
पण तिकडे गेलं.
का?
तेव्हा तिकडे बाईट घ्यायला चालू आहे बालाजी.
इथली लिंक तोडून तिकडं.
ती बालाजीनं तिकडंच गोळा केली माणसं. बंद करू का मी हे?
ए, ते गाड्या बाजूला घ्या म्हणा. ए ए, जाऊ देऊ नका रे कुणाला तिथं. ए, आता जाऊ. लय त्यांना नका त्याच्या आईला म्हणा मग आता.